एवढ्या गाड्या वाढल्यात ना की लाईन एवढे भली मोठे लागायला लागले. पावसातही हालत आहे, पावसात सी एन जी पण भेटत नाही, गॅस पंपवर प्रॉब्लेम असतो, तरी सुद्धा एवढी मोठी लाईन लागायला लागले. तर रेग्युलर जर ला सी एन जी पंप झाले तर काय हालत होईल, विचार करणारी गोष्ट आहे. तर मित्रांनो, गाडी घेत असाल ना तुम्ही तर विचार करून घ्या. दुसऱ्याची गाडी भाड्याने चालवा, पाच सात सात आठ महिने चालवा, एक्सपिरियन्स घ्या, त्याच्यानंतर स्वतःची गाडी घ्या. कारण काय माहिती आहे, घेतल्यानंतर उगाच तरी प्रॉब्लेममध्ये फसण्यापेक्षा आहे ना न घेतलेलीच बरे है ना. त्याच्यासाठी दुसऱ्याची गाडी चालवा. मी असं नाही बोलत की गाडी घेऊ नका, दुसऱ्याची गाडी घेऊन एक्सपिरियन्स घेऊन नंतर गाडी घ्या नवीन. आता तुमच्या समोर केवढी मोठी लाईन दाखवली. तर नमस्कार मंडळी, कशा आहात, मजेत ना? तर पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि आज व्हिडिओ आहे मित्रांनो, पूर्ण पेट्रोलवरती गाडी चालवणार दिवसभर आणि किती धंदा होतो ना ते तुम्हाला सांगणार आहे. कारण सी एन जीचा प्रॉब्लेम आहे, घोडबंदरला जायला, तिकडे काश्मीरला जायला खूप ट्रॅफिक असतं, त्याच्यामुळे आज पेट्रोलवर चालवणार गाडी. तर बघूया पेट्रोलवर किती धंदा होतो ते तुमच्याबरोबर आज शेअर करतो मित्रांनो. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि दिवसभरात काय होईल ना ते पण थोडंफार शेअर करण्याचा प्रयत्न करेल, तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, इथे ट्रॅव्हल्सच्या इथे मला भाडे आल्यात, कॉल केला होता दादा, ती बघा समोरून ट्रॅव्हल्स जाते, I think तीच असणार. जाऊया आता आपण भाडे घेऊन येऊया मित्रांनो. इथे ट्रॅव्हल्स आली आहे, आता बघूया कुठे आहे तो आपला कस्टमर. उतरेल आता मित्रांनो, याच गाडीतून उतरेल. इथे ट्रॅव्हल्स येतात बघा, संपूर्ण ट्रॅव्हल्सचा एरिया आहे. तर मित्रांनो, आता जे भाडं सोडलं तिथून खाली चालला आता मी परत स्टँडला. बघा किती छोटा अरुंद रस्ता आहे, एका वेळी एकच गाडी निघते. पूर्ण पार्किंग आहे लोकांची, बिल्डिंग आहे दोन्ही साईडने. तर मित्रांनो, हा आहे आमचं साईबाबाचं मंदिर. चला तुम्हाला दाखवतो साईबाबाचं मंदिर, थांबा. तर मित्रांनो, हे समोर दिसत साईबाबाचं मंदिर आहे आणि ते साईबाबांची मूर्ती आहे मित्रांनो, कारगिल नगरला आतमध्ये आहे. तर दर्शन करून घ्या मित्रांनो तुम्ही. चला तर मित्रांनो, नाश्ता करून घेऊया. आंबोळी आहे, बटाट्याची भाजी आणि चटणी आहे मित्रांनो. तर खाऊन घेऊया आणि त्याच्यानंतर जाऊया आपण स्टँडला.
खाऊन झाल्यावरती.
घंटाच अजून
तर मित्रांनो हे स्टँड आहे, स्टँडला आलो आहे, पण आता लाईन त्या साईडने आहे, तलावाच्या साईडने. तर तिकडे जाऊया, बघूया केवढी मोठी लाईन आहे. तर लाईनमध्ये जाऊन बघूया.
मित्रांनो लाईन बघा केवढी मोठी आहे. ती ब्लू बिल्डिंग दिसते ना समोर, तिथे स्टँड आहे. एवढी मोठी लाईन आहे सकाळी साडेआठ वाजता. कसं होणार काय माहिती. पावसात आलं तर उन्हाळ्यात काय हालत होईल.
एवढ्या गाड्या वाढल्यात ना की लाईन एवढे भली मोठे लागायला लागले. पावसातही हालत आहे, पावसात सी एन जी पण भेटत नाही, गॅस पंपवर प्रॉब्लेम असतो, तरी सुद्धा एवढी मोठी लाईन लागायला लागले. तर रेग्युलर जर ला सी एन जी पंप झाले तर काय हालत होईल, विचार करणार गोष्ट. तर मित्रांनो गाडी घेत असाल ना तुम्ही तर विचार करून घ्या. दुसऱ्याची गाडी भाड्याने चालवा, पाच सात सात आठ महिने चालवा, एक्सपिरियन्स घ्या, त्याच्यानंतर स्वतःची गाडी घ्या. कारण काय माहिती आहे, घेतल्यानंतर उगाच तरी प्रॉब्लेममध्ये फसण्यापेक्षा आहे ना न घेतलेलीच बरे है ना. त्याच्यासाठी दुसऱ्याची गाडी चालवा. मी असं नाही बोलत की गाडी घेऊ नका, दुसऱ्याची गाडी घेऊन एक्सपिरियन्स घेऊन नंतर गाडी घ्या नवीन. आता तुमच्या समोर केवढी मोठी लाईन दाखवली मी. मित्रांनो अर्ध्या तासानंतर इथं कॉर्नरने आलोय आपण आणि इथून आता जवळजवळ वीस पंचवीस मिनटं जातील, वीस मिनटं पकडून चला तर टोटल पाऊण तास गेला आपल्याला एका राऊंडसाठी. आता इथून जाऊन आपण स्टेशनला टाकूया. पेट्रोलला चाललो त्यामुळे लाईन टू लाईन करावं लागेल आपल्याला. फायनली आपला नंबर आलाय मित्रांनो. तर आता इथे गाडी भरून आपण पुढे जाऊया मित्रांनो स्टे स्टेशनला. तर मित्रांनो मी आताच लावले स्टेशनला आणून गाडी, कारगिलवरून भरली आणि आता झालं स्टेशनला. तर बघूया स्टेशनला उतरून तुम्हाला दाखवतो आजूबाजूचा परिसर वगैरे. तर मित्रांनो हा आहे एक नंबरचा प्लॅटफॉर्म, त्याच्या बाजूचा हा परिसर आहे मित्रांनो. इथे सर्वकडून गाड्या येतात, सबवेकडून, आणि इथे ट्रॅफिक हवालदार पण इथे असतो मित्रांनो. तर मित्रांनो वाजले दुपारचे साडेबारा आणि आतापर्यंत मी जवळजवळ तीनशे रुपये झालेत माझे, तीनशे वीस रुपये काहीतरी. लाईन टू लाईन पेट्रोलवर प्युअर गाडी चालवतोय, लाईन तीनशे साडेतीनशे रुपये झाले बस सकाळी आठ वाजल्यापासून. तर मित्रांनो बघूया आता जाईल जेवायला घरी आणि जेवून येईल. हा लास्ट स्टेशनला टाकली आहे गाडी, स्टेशनच्या तर घरी जेवायला जाईल. जेवल्यानंतर बघूया कितीचा दुपारनंतरचा होतो ते, ते तुम्ही तुम्हाला सांगेन येऊन. हा काय, तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुम्हाला पण एक्सपिरियन्स भेटेल. तुम्हाला रिक्षा घ्यायची असेल तर तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो फायनली मी घुसलो सबवेच्या लाईनमध्ये आणि गाड्या हळूहळू बघा पुढे सरकतायत. तर इथे यायला जवळजवळ मला पाऊण तास लागला आणि इथून किती वेळ लागतो काय माहिती नाही. तर फायनली बघूया. तर फायनली मी मित्रांनो एक तास वीस मिनिटं लागले बरोबर इथे यायला. तर बघूया, हे आहे विरारचं स्टेशन आणि हे सर्व रिक्षावाले आहेत आणि आमचं स्टँड आहे मनवेलपाडा कारगिल नगर.
असं ओरडायचं. हे आता आपल्याला चाय पाजायला घेऊन जातोय आपला खास मित्र आहे एकदम, है ना?
हम्म. हो हो, खास एकदम.
हे लोन फेडा भाईचं आठ लाख किती आठ हजाराचा हप्ता आहे.
हा हा.
प्लीज सुपर चॅट करा सर्वांनी दोन दोनशे रुपये. <laughs>
तर मित्रांनो आताच आपण चाललोय कारगिलवरून स्टेशनला दुपारच्या नंतर जेवल्यावर.
चला तर मित्रांनो, चहा वगैरे तर पिऊन झाला, आता आपण जाऊया स्टेशनला एम टीमध्ये.
तीन वाजले, एक वाजता घरी गेलेलो आपण.
इकडे कारगिलला भाडं नाही मिळणार आपल्याला, तर डायरेक्ट जाऊया रिकामी गाडी घेऊन स्टेशनला.
आणि
बघूया रस्त्यात कोण मिळालं तर ठीक आहे, नाहीतर खालीच जाऊया स्टेशनला, लवकर गाडी भरेल.
बघूया आता स्टेशनला जाऊन, कारण इकडे कारगिलला खूप वेळ लागतो.
तर मित्रांनो, हा मधून रोड रोड आहे, मधून कारगिलवरून नॅशनलकडे बाहेर पडतो तिथून.
दुपारचं ना कोण कस्टमरच नसेल बघा.
तर चला आता आपण प्रशांत राऊत साहेबांच्या इथून पुढे चाललो आता आपण, बघूया. या येल्लो बस आहेत ज्या महानगरपालिका चालतात आपल्या इकडे विरार वसईला येल्लो. नाही तर तुम्ही बोलाल की दिल्ली बिल्लीची गाडी आहे की काय, नाही, आपल्या इकडचीच गाडी आहे महानगरपालिकेची. तर मित्रांनो पटपट जाऊया थोडा. आणि चिखल आहे, पाणी असल्यामुळे खड्डे समजत नाही, तर सावकाश गाडी चालवावी लागते, पटकन गाडी आपटते, त्याच्यामुळे थोडं केअरफुल गाडी चालवावी लागते मित्रांनो. तर फायनली आपण पोचलो एक नंबरकडे नाल्यावरती आणि जाऊया. हे बघा इथं थोडे ब्लॉक टाकले आहेत, त्याच्यामुळे थोडं गाडी व्हायब्रेट होते इथे. नाल्यावरती आलो आता, बघूया स्टेशनला जाऊन केवढी मोठी लाईन आहे. मला वाटतं लाईन नसेल, चार वाजल्यात आता, थोडी कमी असेल लाईन, अजून गाड्या आल्या नसतील. तर हे बघा ही बस बस असतात थोड्या बहुत, पण लाईन कमी आहे. बघा मी बोललो होतो लाईन कमी असेल, तर बघा लाईन कमी आहे. आता लाईनला लावूया गाडी आणि इथून भरून डायरेक्ट जाऊया आपण कारगिलला, जे भेटेल तसं जाऊया आपण. तर मित्रांनो डायरेक्ट भाडं भेटलं होतं मला महाकाली मंदिर, ते शंभरचं भाडं मारून परत स्टेशनला आलो आहे मित्रांनो. तर आता बघ
तर मित्रांनो वाजले संध्याकाळचे पाच आणि तुम्ही लाईन आता बघितलीच असेल केवढी मोठी लाईन आहे. आता संध्याकाळ झाली ना, सगळ्यांनी गाड्या काढल्या आपापल्या. तर आता अशीच लाईन लागत जाणार, मोठ्या पा मागे जाणार. आता आठ नंबर नाल्यापर्यंत अशी लाईन जाते. तर आपण बघूया सात आठ वाजेपर्यंत किती अर्निंग होते ना, धंदा होतो तो तुमच्यापर्यंत शेअर करेन. लाईन टू लाईन आज पूर्ण पेट्रोल चालवले, पूर्ण पेट्रोलचा तुम्हाला धंदा दाखवतो मित्रांनो. ओके,
पाऊस पडायला लागलाय मस्त एकदम छान असं वातावरण आहे बघा. साडेपाच झालेत, छान असं वातावरण आहे आणि हे मॉल आहे.
आणि फायनली सहा वाजता नंबर आला, सहा वाजायला आलेत संध्याकाळचे सहा आणि आताचा नंबर यायला लागला. बघा किती टाइम लागला. पाच वाजता आला होता मी आणि आता सहा वाजलेत. तर मित्रांनो सात वाजलेत संध्याकाळचे आणि बघूया लाईन तर खूप आहे, तुम्हाला दाखवली लाईनमध्ये, लाईन तर बघितली असाल, पण गाड्या पटपट हलतात आता. आता अर्ध्या अर्धा तासात नंबर येईल, अर्ध्या तासात वीस मिनिटात किंवा अर्ध्या तासात एक तास साडेआठपर्यंत. नंतर साडेआठच्या नंतर एकदा हवालदार गेला की नंतर यायची आपलं काम नाही इकडे, एवढं हे चालतं इकडे. त्याच्यामुळे जे काय होतील आता दीड तासामध्येच, पण एवढा वेळ मी थांबणार नाही, आठ वाजेपर्यंत थांबणार. सकाळी मी सहा वाजता आलो, त्याच्यामुळे दिवसभर होतो, त्याच्यामुळे बस एवढंच. एवढी बॉडी काम नाही करणार. आधीच किती बारीक आहे बघा, आधीच किती बारीक आहे बघा.
तर मित्रांनो मी स्टेशनला भरून गाडी कारगिलला आलो तर ऑइल फेकत होतं इंजिनमधून, बघू शकता तुम्ही.
ही अशी परिस्थिती आहे बघा, किती ऑइल निघाले.
प्लगमध्ये पण ऑइल आहे. आताच महिन्यापूर्वी चेंज केलं होतं. माझं काम नेचं निघालं ना प्लगचं, हा प्लग आहे. तसंच माझ्या जो दुसरा रिक्षावाला आहे आमच्याच लाईनला आहे, त्याचा पण सेम प्रॉब्लेम होता.
हा बघा यांच्या ह्याच्या गाडी तुमच्या गाडीचं पण बघा.
त्याने माझे ऑइल चेक केलं तर ऑइल लेवल बरोबर होती, तर हा प्रॉब्लेम निघाला मित्रांनो.
बघू शकता सकाळी सहा साडेसहा वाजल्यापासून तर आता साडेआठ वाजलेत. तर मित्रांनो तेव्हापासून मी आतापर्यंत एक तास जेवायला गेलो आणि त्यापासूनचं माझी अर्निंग आहे अकराशे पन्नास रुपये मित्रांनो. तर दिवसभरात
बारा तेरा चौदा तासानंतर मित्रांनो साडे अकराशे रुपये माझी अर्निंग झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता मूड पण खराब आहे कारण इंजिनचं काम निघालं आहे, ऑइल बाहेर फेकतं आहे, त्याच्यामुळे उद्या आपल्याला काम पण करावं लागेल गाडीचं जाऊन. तर व्हिडिओ नक्की शेअर करा आवडला तर, जे लोक नवीन रिक्षा घेत असतील त्यांच्यापर्यंत.